Vivoचा V forty E five G आता तुमच्या बजेटमध्ये. या भन्नाट मोबाईलसाठी पलूसच्या किर्ती सेल्समध्ये जोरदार प्री बुकिंग. मोबाईल आणि एक्सेसरीजसाठी प्रसिद्ध असलेल्या पलूस येथील किर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत नेहमीच नवनवीन ऑफर सुरू असतात. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्टवॉच घेण्यासाठी किर्ती सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. नवा Vivo V forty E five G phone भारतीय बाजारात लॉन्च करण्यात आला आहे. या फोनची चर्चा अनेक दिवसापासून सोशल मीडियावर सुरू होती. आता अखेर फोन लॉन्च झाला आहे. कंपनीने हा फोन मिड बजेट सेगमेंटमध्ये लॉन्च केला आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या किर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Vivo V forty E five G या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. प्री बुकिंग खरेदीवर खास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे किर्ती सेल्स मोबाईल गॅलरी पलूस. पलूस येथे किर्ती सेल्समध्ये मोबाईल खरेदीसाठी सर्व कंपन्यांचा फायनान्स उपलब्ध आहे. सध्या किर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत Vivo V forty E five G या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. जाणून घेऊया या खास मॉडेलबद्दल. Vivo V forty E five G फोनची किंमत अठ्ठावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू होते. ही फोनच्या आठ जी बी रॅम आणि एकशे अठ्ठावीस जी बी स्टोरेजसह येणाऱ्या बेस व्हेरियंटची किंमत आहे. तर फोनचा आठ जी बी रॅम आणि दोनशे छप्पन्न जी बी स्टोरेजसह टॉप व्हेरियंट तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना सादर करण्यात आला आहे. विवोने नवा फोन रॉयल ब्रॉन्झ आणि मिंट ग्रीन कलर ऑप्शन्समध्ये लॉन्च केला आहे. Vivo V forty E five G फोनमध्ये सहा पूर्णांक सत्याहत्तर इंच लांबीचा Full H D plus three D curve AMOLED display आहे, ज्याचा रिफ्रेश रेट एकशे वीस एच झेड इतका आहे. या डिस्प्लेचे पिक्सेल रिझोल्युशन दोन हजार तीनशे ब्याण्णव गुणिले एक हजार ऐंशी आहे. विशेष म्हणजे फोनमध्ये काही ए I features देखील आहेत. यामध्ये A I photo, A I eraser इत्यादींचा समावेश आहे. कंपनीने या आकर्षक विवो स्मार्टफोनमध्ये मीडियाटेक डिमेन्सिटी सात हजार तीनशे चिपसेट स्थापित केला आहे, ज्याद्वारे तुम्हाला उत्तम मोबाईल एक्सपिरियन्स मिळणार आहे. Vivo V forty E five जीमध्ये फोटोग्राफीसाठी ड्युअल रिअर कॅमेरा सेटअप देण्यात आला आहे. यात पन्नास एम पी मुख्य कॅमेरा आणि आठ M P ultra wide angle sensor आहे. सेल्फी आणि व्हिडिओ कॉलिंगसाठी फोनच्या पुढील बाजूस पन्नास एम पी कॅमेरा देण्यात आला आहे. हा I A F group selfie camera आहे. पॉवर बॅकअपसाठी फोनमध्ये पाच हजार पाचशे एम ए एच बॅटरी आहे, जी ऐंशी डब्ल्यू फ्लॅश चार्ज सपोर्टसह येते.
कंपनीचा दावा आहे की ती अठ्ठ्याण्णव तासांचे म्युझिक प्लेबॅक आणि वीस तास यूट्यूब प्लेबॅक देते. उपलब्धतेबद्दल बोलायचे झाल्यास हा phone Kirti sales and mobile गॅलरीमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून खरेदीसाठी उपलब्ध होईल. या व अशा अनेक मोबाईल फोन खरेदीचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.